SANGLI जिल्हा परिषदेचा अर्थसंकल्प पन्नास पॉईंट एकोणतीस कोटींचा, सोळा कोटींच्या कामांना कात्री. SANGLI जिल्हा परिषदेचा दोन हजार तेवीस चोवीसचा एकशे छत्तीस कोटी एक्क्याऐंशी हजार सहाशे तेवीस रुपयांचा अंतिम सुधारित अर्थसंकल्प मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे यांनी यांना सादर करण्यात आला. आगामी दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षासाठी पन्नास कोटी एकोणतीस लाख सत्तावीस हजार आठशे शहाऐंशी रुपयांची मूळ तरतूद करण्यात आली आहे. सदतीस हजार सातशे सतरा रुपयांची शिल्लकही दाखवण्यात आली आहे. मागील वर्षी मूळ अर्थसंकल्प सहासष्ट पॉईंट चौदा कोटींचा होता. यामध्ये यावर्षी सुमारे सोळा कोटींच्या तरतुदी कमी करण्यात आल्या आहेत. त्यामुळे विकास कामांना मोठ्या प्रमाणात कात्री लागणार आहे. मुद्रांक शुल्क आणि उपकरापोटी उप शासनाकडून एकावन्न कोटी एकाहत्तर लाख रुपये येणे थकीत आहे. ही रक्कम मिळाल्यानंतर अर्थसंकल्पात विकास कामांच्या तरतुदी वाढवण्यात येणार असल्याचं धोडमिसे यांनी सांगितलं. यावेळी वित्त आणि लेखा अधिकारी विठ्ठल चव्हाण उपस्थित होते. मूळ अर्थसंकल्पात दोन कोटी दोन लाख पंचावन्न हजार रुपयांची तरतूद अध्यक्ष, उपाध्यक्षांचे मानधन, प्रवास भत्ता आणि अनुषंगिक खर्चासाठी केली गेली आहे. नव्यानं ई गव्हर्नन्स हे लेखी लेखाशीर्ष निर्माण केलं असून त्याद्वारे प्रशासनाची गतिमानता वाढवण्यासाठी काही प्रकल्प सामान्य प्रशासन विभागातर्फे राबवले जातील. ग्रामपंचायत विभागासाठी चार कोटी पंचवीस लाखांची तरतूद आहे. मुद्रांक शुल्क हिश्श्यातून दोन कोटी पन्नास लाखांची तरतूद आहे. यशवंत वसंत घरकुल योजनेतून आपत्ती व्यवस्थापनासाठी तरतूद बाजूला ठेवून एक कोटींची तरतूद केली आहे. शिक्षण विभागासाठी एक कोटी छप्पन्न लाख एकोणऐंशी हजार ठेवले आहेत. Bureau report, S B N Marathi, Sangli.